नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आज आवरून तयार झाले हॉस्पिटलला जाण्यासाठी. आज उठायला खूप उशीर झाला. काल रात्री आम्ही एका कार्यक्रमाला गेलो होतो, तिथून घरी येऊन परत झोपेपर्यंत आम्हाला रात्रीचे दोन वाजले, त्यामुळे उठायला पण उशीर झाला आहे. आता ड्युटीला पण लेट पोहोचेल, म्हणजे सगळीच कामं लेट लेट होणार आहेत. तर चला निघूया. आणि भैयूची सुट्टी पण संपली, त्याला घरच्यांनी बोलवलंय, तर तो आता माझ्या बहिणीकडे म्हणजे पूजाकडे जाणार आहे दोन दिवस आणि त्यानंतर तो गावी जाणार आहे. बाय, भेटूया परत.
Bye bye.
ड्युटीला जायचं आहे आणि थोडा थोडा पाऊस पडतोय, पण काय जावं लागेल आता आपल्याला. ड्युटी करून मी आलेले आहे घरी. आज मी हॉस्पिटलला लेट गेले होते, त्यामुळे जिमला न जाता घरीच आले. आता घरातच व्यायाम करायचा. सगळ्यात अगोदर चहा बनवूया. चहा पिले की कसं फ्रेश वाटतं. या ठिकाणी आपला चहा बनत आहे, त्यामध्ये एक वेलची टाकूया, म्हणजे चहाला चांगली टेस्ट येईल. काही दिवसापूर्वी मी बाजारातून एक वाघ बकरी आणि दुसरी सोसायटी अशा दोन चहा पावडर आणल्या होत्या. तर वाघ बकरीचा एक पॅकेट आम्ही वापरलं, तर त्याची चव आम्हाला अजिबात आवडली नाही. त्यानंतर मी सोसायटीची चहा पावडर फोडली, तर त्याची चव ना खूप भारी आहे. याच्या अगोदर पण मी सोसायटी बऱ्याच वेळा वापरले, पण मी वेगवेगळ्या चहा पावडर ट्राय करत असते, कारण चहाप्रेमींसाठी एक चांगली चहा पावडर मिळणं हे जणू जन्नत मिळाल्यासारखंच आहे. तर मी बघत असते कोणती चहा पावडर कशी आहे वगैरे. तर वाघबकरीची चहा पावडर आम्हाला बिलकुल आवडली नाही चवीला. त्याच्या तुलनेत सोसायटीची मस्त आहे, चहा पण त्याने घट्ट बनतो, छान वाटतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या चहाला कलर पण किती मस्त आलेला आहे. आणि हे बघा माझं पिलू आता झोपेतून उठलंय. हाय का? गुड इव्हिनिंग झाली आता. कसा खेळ चाललाय nikhil आणि नित्तूचा बघा. व्यायाम चालू केलाय आम्ही आणि नित्तूला घेऊन स्कॉट काढतोय पहिल्यांदाच. नित्तू पण मस्तपैकी बसले. कमॉन कमॉन बाबा, वेल डन. बजरंग बली की. One two three four five six seven.
बस खाली. दोन, घे मला घे. तीन,
नित्तूची आणि आता बाबांची कॉम्पिटिशन लावूया, एका पायावर जास्त वेळ कोण उभं राहते.
उभी राहते, उभी राहते.
चला चला, come on come on, one two three start,
ये ये. नाही नाही, ये तू लवकर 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 ये.
one two three start. नित्तूचे बाबा बाहेर निघाले तर नित्तू म्हणते की आपण पण जाऊया. स्वतःचं टोपडं घेऊन आली ती बाहेर जायला. नित्तूला फिरायचं आहे तर एक राऊंड मारून येऊया आता बाहेरून जाऊन.
कशी काय तुझी हुशार राहते?
मम्मीला मला भाऊ झाला, किती भाऊ झाला मी सीताबाई.
<laughs>
चला.
तू टोपडं का घातलं बाळा? तू टोपडं का घातलंय?
मला उडायचे खरंच बघाते गाडी आली
नित्तूची गंमत बघा, संध्याकाळ झाली आणि तिला ऊन लागतंय. कसं काय ऊन लागतंय?
जाते खरंच.
<laughs>
चला.
चला एक राऊंड मारून येऊया मस्तपैकी. आणि आम्ही पोहोचलेलो आहे विठ्ठलवाडी मंदिरामध्ये. चला आता आतमध्ये जाऊया आणि मस्तपैकी दर्शन घेऊन येऊया.
आई बाबा.
बघितलं बघितलं.
हां, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर नित्तू. चल.
जय बाबा करतो. केला जय बाप्पा.
मंदिरात गेल्या की नित्तूला घंटा वाजवायची असते, बाबा तिला घेऊन घंटी वाजवतात.
मिळते.
नित्तू, बाप्पाला काय सांगितलं तू?
खामू खामू.
हा, खाऊ मिळू दे.
हा.
<laughs> वेळ झालेली आहे गेमची. आजच्या गेममध्ये आपण बॉलची गेम खेळणार आहे. नित्तूच्या हातामध्ये आम्ही पाच बॉल दिलेत आणि तिला एक एक बॉल रिंगमध्ये टाकायचा आहे समोरच्या. बघूया आता ती कशी खेळते. समोर ठेवलेल्या रिंगमध्ये बॉल टाकायचा, चालेल? हां, one two three start. Next. तिथूनच तिथूनच, चिटिंग नाही. <laughs> हा, आउट आउट आउट, बाहेर काढ. अहो तुम्ही अगोदर खेळा म्हणजे नित्तूला पण समजेल. बाबांनी तर खेळाची जागाच बदलली.
असं ना?
हां, बरोबर आहे, तसंच टाका.
कसं?
आउट तो.
नाही जाणार कसला खेळ आहे?
काय झालं नी, तू खेळायची ना गेम? Are you ready? हां, चला, one two three start. Next next. हां, नाही नाही नाही, गेला. <laughs> गेममध्ये पुढचा नंबर आहे नित्तूच्या आजीचा. One two three start. नाही जात आहे.
स्टार्ट.
आज ही कसली गेम झाली, कोणीच जिंकलं नाही. मला वाटलं की जिंकल कोणतरी, कोणाला तरी जमेल.
मला जमलं.
नित्तूला जमलं.
मला इथे जमलं.
हा, काय जमलं तुला?
मला जमलं.
हो, तू हुशार झाली, तू हुशार झाली.
हा हा.
छान छान छान
छा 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 छा.
छान छान छान. आता आपलं हे हुशार बाळ एक गाणं म्हणून दाखवणार आहे, हो ना?
हां, कोणाचे ग कोणाचे? बर, कोणाचे ग कोणाचे सुंदर डोळे कोणाचे, त्या पाण्यातील माशाचे की माझ्या बाळाचे? Roly poly roly poly up up up, roly poly roly poly down down down, roly poly roly poly in in in, roly poly roly poly out out out. Very good.
Panipuri खाला का का का.
Panipuri संपली संपली संपली
हाय हाय, पाणीपुरी मला खायचे, मला खायचे, मला खायचे, मला खायचे.
संपली संपली. <laughs> झोपला पाणीपुरीवाला काका. पाणीपुरीवाला काका झोपी गेला. रात्रीचे अकरा वाजलेत.
हम्म.
हा, आता तो उद्या येईल. काय
काय पिलू?
काय पिल्लू? कोण आहे पिल्लू?
मी पिलू है.
कोणाचं? चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Bye, good night.